आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
हे मुनीश्वर, तुम्ही श्रीरामांबाबतीत जे बोललात की ते माझे प्रभू त्रैलोक्यनाथ भगवान आहेत, काय ते सत्य आहे? काय ते खरोखरच श्री विष्णूंचा अवतार आहेत की केवळ एक मनुष्य प्राणी? हेच तर मी तुम्हाला विचारायला आलो आहे, ज्यायोगे तुम्ही माझ्या शंकेचं निवारण करू शकाल.
तुभ्यं नमामि नारायणाय, तुभ्यं नमामि जगदीश्वराय.
पक्षीराज गरुड.
हे लक्ष्मीकान्तं तुभ्यं नमामि. हे शान्ताकारं तुभ्यं नमामि.
हो मुनी, गरुडाचा प्रणाम स्वीकार करावा.
प्रणाम पक्षीराज. तुम्ही इथे? तुमचे प्रभू त्रिलोकीनाथ भगवानांचा या समयी धर्तीवर राज्याभिषेक होत आहे. अनेकानेक देवता ते दिव्य दृश्य बघण्यासाठी मानवरूपात अयोध्येस गेले आहेत. या क्षणी तुम्ही सुद्धा तिथेच असायला हवं होतं. अशी दिव्य दृश्य अतिशय दुर्लभ असतात.
हे मुनीश्वर, तुम्ही श्रीरामांबाबतीत जे बोललात की ते माझे प्रभू त्रैलोक्यनाथ भगवान आहेत, काय ते सत्य आहे? काय ते खरोखरच श्री विष्णूंचा अवतार आहेत की केवळ एक मनुष्य प्राणी? हेच तर मी तुम्हाला विचारायला आलो आहे, ज्यायोगे तुम्ही माझ्या शंकेचं निवारण करू शकाल.
मायाजालात अडकलेल्या मानवाच्या मनात मोह येणं तर स्वाभाविक आहे, परंतु तुमच्यासारखे परलोकवासी जे स्वतः प्रभूंच्या सेवेत सदैव राहतात त्यांना देखील अज्ञान आणि मोहाने अशा प्रकारे भ्रमित केलं आहे. अगदीच आश्चर्याची गोष्ट आहे. हे कसं झालं?
मी ऐकलं होतं की जे व्यापक परब्रह्म आहेत, जे मोहमायाच्या पलीकडचे परमेश्वर आहेत, त्यांनीच तर जगात अवतार घेतला आहे. परंतु त्या दिवशी जेव्हा तुम्ही मला श्री रामचंद्रांना नागपाशातून मुक्त करण्यासाठी पाठवलं, तेव्हा तिथे जाऊन मी श्री रामचंद्रांना अशा अवस्थेत पाहिलं की ज्यात एखाद्या अवताराचं कसलंच चिन्ह नव्हतं. ज्यांच्या नावाचा जप करताच मनुष्य सांसारिक बंधनातून मुक्त होतो, ते स्वतःच नागपाशात अडकून पडले होते आणि मी त्यांना जाऊन त्या बंधनातून मुक्त केलं. तर मग ते कसले भगवान?
त्या दिवसापासून दररोज मी मनाला समजावत असतो, परंतु मनाचा भ्रम काही जात नाही. शेवटी थकून तुमच्याकडे हेच विचारायला आलो आहे की माझी शंका सत्य आहे की नाही?